हॅलो ताईंनो, मी एक आज तुम्हाला मकर महासंक्रांती ह्याच्यासाठी एक व्हिडिओ डेकोरेशनचा व्हिडिओ तयार करत आहे, ते तुम्ही तेवढा बघा. साधा आणि सोपा, घरच्या घरी ज्या दिवशी हळदी कुंकू असतं आपल्या घरी त्या दिवशी हे डेकोरेशन तुम्ही सहज घरच्या घरी करू शकता. ह्याच्यासाठी काय जास्त लागत नाही, फक्त आपण ज्या दिवशी हळदी कुंकू करतो त्या दिवशी हे आपल्या एक टेबल घ्यायचा आणि टेबलवरती हे असं डेकोरेशन करायचं, साधं आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीने. ह्याला काय करायचं, एक असं हार घ्यायचा, एक गळ्यातलं आयो आपले जे आयोचं आहे ते डोरलं घ्यायचं, हे नंतर हे असं व्यवस्थित ह्याला असं ठेवून हे असं घरच्या घरी आपण हे डेकोरेशन करू शकतो. म्हणजे ह्याने कसं एकदम येणाऱ्या बायांना पण छान वाटतं आणि आकर्षक दिसतं. म्हणजे कसं सौभाग्याचं हे लेणं आहे, त्यामुळे हे व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीचं वाटतं, म्हणजे बघणाऱ्या पण माणसाला छान वाटतं. हे बघा, हे गजरा पण आपण ह्या पद्धतीने असा साईडला ठेवू शकतो. हे आयोचे हे गळ्यातलं लांबकं हे पण असं काळ्या मण्याचं आहे, हे पण आपण ठेवू शकतो. ह्याच्यामध्ये आपल्याला काही बाहेरच्या वस्तू आणायची गरज नाही, काही नाही, घरच्या घरी आहे त्या वस्तूमध्ये हे डेकोरेशन आपण करू शकतो. हे हळद, हे कुंकू एका साईडला ठेवायचं, हे तिळगुळ एका साईडला ठेवायचं आणि हे हळदीचं एका साईडला आपण हे असं ठेवू शकतो. हे आपल्या आयो नोमीच्या ह्या ज्या बांगड्या आहेत त्या पण बांगड्या इथं आपण ह्या पद्धतीने ठेवायच्या. हे असं साधं आणि सिंपल पद्धतीने आपण डेकोरेशन करू शकतो ह्या पद्धतीने. हे मॅजिक दिवे आहेत, हे दिवे आपण एकदा लावले की भरपूर 2 ते 4-5 घंटे जाऊ शकतात. हे असे ह्या पद्धतीने आपण हे दिवे लावून घ्यायचे. साधं आणि सोपं मकर संक्रांतीसाठी डेकोरेशन हे म्हणजे साडी डेकोरेशन केलेलं आहे. ह्या पद्धतीचं हे साडी डेकोरेशन आहे. आता दुसरं हे साध्या पद्धतीचं डेकोरेशन आहे. आता तुम्हाला दुसरं डेकोरेशन दाखवत आहे, दुसऱ्या पद्धतीचं डेकोरेशन दाखवत आहे.
हे दुसऱ्या पद्धतीचं डेकोरेशन हे बघा असं करायचं. सर्वात प्रथम एक ब्लाऊज पीस घ्यायचा, तो असा ठेवायचा आणि त्या ब्लाऊज पीसच्या त्याच्यावरती एक असं गळ्यातलं ह्या पद्धतीचं ठेवायचं. हे असं ह्या पद्धतीचं हे गळ्यातलं साधं आणि सिंपल पटकन होणारं असं ठेवायचं. त्यानंतर ह्याच्यानंतर हे असं, हे असं, ह्याच्यानंतर हे असं ठेवायचं. हे असं व्यवस्थित ह्याच्यामध्ये असं करून व्यवस्थित ह्या पद्धतीने ठेवायचं. हे अशी कानातली दोन्ही साईडनं दोन ठेवायची आणि हे नथ ठेवायची. नंतर हे आपलं जे असतं गळ्यातलं हे असं ह्या पद्धतीने ठेवायचं. हे दोन बांगड्या, दोन आयोनोमीच्या ह्या बांगड्या असतात, ह्या बांगड्या ठेवायच्या. ह्याच्यामध्ये हे साईडला असे दिवे, साईडला हे दिवे असे ठेवून ह्याच्यामध्ये एका ह्याच्यामध्ये कुंकू आणि एका ह्याच्यामध्ये हळद ठेवायची आणि ह्या पद्धतीने आपण साधं सिंपल ह्या पद्धतीने हे डेकोरेट करू शकतो. दिवे फुलाची ह्याची घरातली कशाचीच गरज नाही. ह्या पद्धतीने तुम्हाला दोन मी डेकोरेशन दाखवले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्हाला कोणची एखादी पद्धत बघायची असेल तर लाईक करा, शेअर करा.